महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच Sarika children and ladies wear. आता सारिकामध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल. इथे मिळतोय तब्बल पन्नास टक्केपर्यंत महा डिस्काउंट. सेलमध्ये T shirt, jeans, top, legging, churidar, one piece, frock आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश. तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या, तोही कमी पैशात. ठिकाण बाजारपेठ, प्रतिभा फोटो शेजारी, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस त्र्याऐंशी पस्तीस. आमदार अमोल खताळ यांच्या स्थानिक विकास निधीमधून खांडगाव रोड दत्त मंदिर जवळील ग्रामपंचायत परिसर सुशोभीकरण करणं, वसंतराव नाईक तांडा सुधार योजनेअंतर्गत वैदुवाडी यशवंतनगरमधील रस्ता काँक्रिटीकरण करणं, जिल्हा नियोजनमधून वैदुवाडी येथील स्मशानभूमीचा विकास करणं आदी विविध विकास कामांचा शुभारंभ आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते झालाय.
या ठिकाणी एक सांगावयाचं आनंद वाटतोय की स्वर्गीय खासदार बाळासाहेब विखे पाटील आणि स्वर्गीय बी जे खताळ पाटील या महान नेत्यांचं सगळ्यात जास्त जे प्रेम होतं ते ते आपल्या वैदूवाडीवर होतं आणि वाडीचा देखील या दोन्ही नेत्यांवर प्रेम होतं. आणि आज तोच धागा पकडून पहा योग पहा, चाळीस वर्षानंतर नंतरचा योग असा आलेला आहे की या ठिकाणी आपले सगळ्यांचे जे पालकमंत्री आहेत राधाकृष्ण विखे पाटील आणि त्याचबरोबर आपले जे आमदार आहेत की अमोलभाऊ खताळ हे या ठिकाणी आज वाडीत आलेले आहेत. म्हणजे आज चाळीस वर्षानंतर हा योगायोग आहे. आणि जेवढं तुम्ही या बीजे खताळ पाटलांवर आणि बाळासाहेब विखेंवर जेवढं तुम्ही मनापासून प्रेम केलं, त्यांनी देखील तुमच्या तुमच्यावर मनापासून प्रेम केलं. तुमच्या प्रत्येक कामाच्या अडचणीसाठी ते तुमच्या पाठीमागे उभे राहिले. त्याच पद्धतीनं अमोल भाऊ आणि आपले पा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे वेळोवेळी तुमच्या पाठीमागे उभे राहणार आहेत. तुमची कुठलीही समस्या असू द्या, ती कुठली पण असू द्या, फक्त साहेबांच्या कानावरती घालणं गरजेचं आहे आणि ती समस्या सुटली म्हणून समजायची. कारण सरकारवरती आपलं आहे, केंद्रात आपलं सरकार आहे, घाबरायचं काहीच कारण नाही. आपल्याला फक्त जो करायचा आहे तो फक्त विकास करायचा आहे आणि विकासाच्या माध्यमातूनच आपल्याला आपली वाडी आणि संगमनेर खुर्द हे गाव पुढे न्यायचं आहे.
विनंती आहे तुमच्याकडं का वर्ग दोनची जी जागा आहे वैदवाडी या ठिकाणची, ती एक मध्ये वर्ग व्हावा अशी आमची विनंती. एक आमची लाईटीची डीपी सिंगल फेज, या डीपीमध्ये लोड आल्यामुळे ते लाईटीचे वारंवार अडचणी येत आहे, त्यासाठी आम्हाला एक सिंगल फेजची एक डीपी लागते. एक पैलवान जे आहे आमच्याकडे आहे, त्यांचं एक म्हणणं असं आहे का ओपन जिम आणि तालीम एक खाली हौद व्हावा, त्याच्यावरती जिमचं सामान जे आहे ते सुद्धा देखील तुमच्याकडून पोरांची अपेक्षा आहे साहेब. त्यानंतर जे मंदिर आहे त्याचं सभामंडप सुद्धा आणि वैदू समाजाचं जे नाव आहे सर ते कुठल्याही रजिस्ट्रेशनला नाव नसल्यामुळे तर आमच्या सर्वांची एक विनंती आहे का ज्यावेळेस तुम्ही विधानसभेत जातील त्यावेळेस आमच्या वैदू समाजाचं नाव रजिस्टर व्हावा अशी आमची एक विनंती आहे.
खताळ पाटलांनी या ठिकाणी सोसायटीचे घर बांधून दिलेले होते. पूर्वी त्या ठिकाणी आपले पत्र्याचे घर असताना किंवा पाष्टाचे घर असताना आदरणीय खताळ पाटलांनी सोसायटीचे घर बांधून दिल्यामुळे त्यावेळेस त्या ठिकाणी पक्के घर मिळाले. त्यानंतर तुमचा योग आलेला आहे, तुमच्या रूपाने या ठिकाणी विकास कामाला भरपूर निधी मिळेल आणि तरुणांचा उत्साह अतिशय ओसंडून वाहतो साहेब, तुमच्याकडनं अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षेला आपण पात्र ठराल अशी मी अपेक्षा करतो. तसेच येणाऱ्या पंचायत समिती म्हणा, जिल्हा परिषद म्हणा, इथून मागं जसं आपण विधानसभेला वैदवाडीने तुम्हाला मतदानाचं लीड दिलेलं आहे, त्याचप्रमाणे पंचायत समिती आणि झेडपीला सुद्धा वैदवाडीच्या वतीने भरभरून तुम्हाला लीड मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्या अपेक्षेला पात्र राहून तुम्ही सुद्धा वैदू समाजाच्या ज्या काही समस्या असतील, ॲडव्होकेट तातांनी मांडले, परत राजू शिंदेनी मांडले, या ठिकाणी आपले जे घरं बांधलेले घरं बांधलेले असताना सुद्धा साहेब इथं ग्रामपंचायतीला नोंदी नाहीत का? त्याचं कारण असे भोगवटादार वर्ग दोन असल्यामुळे या ठिकाणी घराच्या काही नोंदी झालेल्या नाही. नोंद न झाल्यामुळे त्या ठिकाणी लाईटचं कनेक्शन घेता येत नाही, नळाचं पाणी घेता येत नाही किंवा आपल्याला ज्यावेळेस लोन पाहिजे असेल एखाद्या पतसंस्थेचं म्हणा, राष्ट्रीयकृत बँकेचं म्हणा, लोन भेटत नाही. त्यासाठी तुमच्याकडे ही अपेक्षा व्यक्त करतो की भोगवटादार वर्ग एक असताना तिथून दोन असताना तिथून एक करून द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
त्यावेळेस आमचा कचरा डेपो असेल, कचरा डेपोला आम्ही जसं कचरा डेपो जसं चाळीस वर्षापासून आहे, पण चाळीस वर्षानंतर जसं मी मी ज्या कचरा डेपोसाठी मी ज्या ज्यावेळेस किंवा आपले आम संगमनेर खुर्दचे जे ग्रामस्थ असतील ते जेव्हापासून ज्या कचरा डेपोला विरोध करत आहे त्या विरोध करता मागं नगरपालिका ही एक विशिष्ट व्यक्तीकडनं साम्राज्याकडनं ती दबाव टाकण्यात आला, त्याच्यावर आम्ही केसेस ते नगरपालिका केसेस करण्यात आले. तर त्यानंतर ते केसेसवर जे आम्ही कोणी वकील दिले असतील त्या वकिलांना मॅनेज करण्यात आलं. पण ज्या दिवशी तुम्ही आमदार झाले त्यावेळेस आम्हाला एक आशेचे किरण म्हणून ते कचरा डेपोसाठी आम्हाला या ठिकाणी एक आशेचे किरण दिसला. आणि ज्यावेळेस पहिली मिटिंग सीओ साहेबांबरोबर ज्यावेळेस पहिली मिटिंग झाली त्यावेळेस तुमचा फोन आला की सीओ साहेबांनी त्या त्या दिवशी आम्हाला लेखी पत्र दिलं की तीन महिन्याच्या आत हा कचरा डेपो निघणार म्हणजे निघणार. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे संगमनेर खुर्द ग्रामस्थांसाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, कारण हा जीव प्रत्येक याच्यामध्ये हा जीवाचा प्रश्न आहे. प्रत्येकाला आजार होत होते, प्रत्येकाला श्वासोच्छ्वासाचा आजार होत होते, हा सगळ्यात महत्वाचा हा प्रश्न इथं निर्माण झालेला आहे. दुसरा मुद्दा असा आहे की ज्यावेळेस संगमनेर खुर्द हा एक नदीच्या पलीकडनं येणारे जे सिटी भागातनं लोक येतात त्या ठिकाणी आमचं खंडोबाचं मंदिर आहे, त्याच्यानंतर जिथं जलवाहिनी आहे त्या ठिकाणी तो रस्ता जो आमचा या ठिकाणी खराब आहे की त्या ठिकाणी प्रत्येक गाडी स्लिप होते, खराब होते. जो नदी पात्राकडनं छोट्या पुलाकडनं रस्ता येतो तो रस्ता लवकरात लवकर काँक्रिटीकरण व्हावा ही मागणी अमोल भाऊंकडे मी प्रथमतः करतो.
उद्घाटन समारंभ आपल्या संगमनेर तालुक्याचे लोकप्रिय आमदार जायंट किलर, आपचे सर्वांचे बंधू, आपल्या सर्व लाडक्या बहिणींचे बंधू अमोल भाऊ खताळ यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झाले. अमोल भाऊंसाठी खूप जोरात टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. खरं तर अशी पहिली सभा असेल की एवढ्या संख्येने मोठ्या प्रमाणावर आपले सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित राहिले आणि सर्व ज्येष्ठांपासून अगदी वयस्कर महिलांपर्यंत आणि वन साइड सगळा तरुण वर्ग या ठिकाणी जमा झालेला आहे. त्याबद्दल आपल्या समाजाच्याच वतीने एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. खरं तर आपल्या तरुण वर्गाची नेहमीच या ठिकाणी लगबग चालू असते की आपल्या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, पण त्या दृष्टीने आपल्याला जे विजन आहेत आपले त्या पद्धतीचं आपल्याला नेतृत्व कधी भेटत नव्हतं. आज आपल्या अमोल भाऊंच्या माध्यमातून एक विकसनशील विजनरी नेतृत्व आपल्या सर्वांना मिळालं आहे. त्याबद्दल तुमच्या सर्वांचं या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे की आपल्या संगमनेर खुर्द गावामधून आणि खास करून आपल्या वैदू समाजाकडून, वैदूवाडीकडून आपलं जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के मतदान आपल्या तरुणांच्या माध्यमातून घडलं. खरं तर सर्व समाज बांधवांचे मी खूप आभार मानतो.
आतापर्यंतच्या इतिहासात शेतकऱ्यांसाठी शेतीसाठी संजीवनी प्राप्त करून देणाऱ्या वीज मंडळाच्या डीपी जर जळाल्या तर त्या आम्हाला साहेब मिळण्यासाठी हेलपाटे मारावे लागत होते. महिना महिना दोन दोन महिने त्या ठिकाणी डीप्या मिळत नव्हत्या. परंतु अमोल भाऊ आमदार झाले आणि ती डीपी जळाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी मिळायला लागली. हा रिझल्ट जर मिळाला असेल तर तो अमोल भाऊमुळे.
आजचा दिवस तसं म्हणाल तर संगमनेर खुर्द पंचक्रोशीतील लोकांच्या दृष्टीने आनंदाचा दिवस म्हणावा लागेल. कारण आता सांगितलं त्यांनी, आम्ही पहिले पैसे देतो, कामं मंजूर करतो, निधी देतो आणि मगच उद्घाटनाला येतो. आणि काही कामं तर आम्ही लोक पूर्ण होऊन देतो आणि मग लोकार्पणाला येतो. कारण आमची नाळ ही जनतेची नाळ आहे. स्वर्गीय बी जे खताळ पाटलांनी, दादांनी सुद्धा मला वाटतं ही वसाहतीसाठी जागा सुद्धा दादांनी दिली होती त्यावेळेस. आणि त्या पुढील कालावधीमध्ये जे कार्य दादांच्या कार्यकाळात पूर्ण झालं, परंतु अजून ज्या पद्धतीने या वाडीच्या नगरच्या समस्या बाकी आहेत त्या सोडवण्यासाठी परत तुमच्या भावाला आणि तुमच्या मुलालाच यावं लागलं.
त्यामुळे तुम्ही सुद्धा मला भरभरून प्रेम दिलंय. आज आपण ज्या ज्या कामांचं माझ्या स्थानिक आमदार निधीतून संगमनेर खुर्द खानगाव रोड दत्त मंदिर जवळील ग्रामपंचायत एकशे शहाण्णव परिसर सुशोभीकरण करण्यासाठी आपण नऊ लाख रुपये टाकलेत. वैदवाडी यशवंतनगरमध्ये रस्ता कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी दहा लाख रुपये टाकले. संगमनेर खुर्द वैदवाडी स्मशानभूमी विकासाकरता त्याचं लोकार्पण आज होतोय, त्यासाठी सात लाख रुपये टाकले गेले होते. त्यामुळे आठच महिने झालेत मला अजून, तरी तुमच्याकडे येतो ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. त्यामुळे तुमच्या ज्या ज्या काही मागण्या आहेत तुम्हाला बी खात्री आहे का तुमचा भाऊच पूर्ण करणार आहे. जगूचा आग्रह आहे जिमच्या ओपन जिमसाठी, जगूला सांगितलं तुझा प्रस्ताव गेला ते बी मंजूर होऊन जाईल. कारण विकास करायचा तर केंद्रात बी आपले आदरणीय मोदी साहेब पंतप्रधान आहेत, राज्यामध्ये आपले त्रिदेव आहेत, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत, आदरणीय शिवसेनेचे मुख्य नेते ज्यांनी लाडकी बहिणीसारखी यशस्वी योजना आणली आणि मागील अडीच वर्षामध्ये प्रत्येक समाजाला, प्रत्येक घटकाला, प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीला सरकारची योजनेचा लाभ मिळण्यासाठी ज्यांना जनक म्हणलं जातं असे आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय अजितदादा पवार आहेत आणि ज्यांनी मला घडवलं, माझ्यासारखे काही लोक घडवले, ज्यांनी आपल्या खरंच संगमनेर तालुक्यामध्ये ज्यावेळेस दहशत दादागिरी होती त्यावेळेस तुम्हाला आम्हाला साथ दिली, ते आपल्या राज्याचे जलसंपदा मंत्री, अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब आहेत आणि आपले मोठे भाऊ डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आहेत. त्यामुळे लक्षात घ्या, त्यामुळे केंद्रापासून तर संगमनेर, संगमनेरचा आमदार बी तुमचा भाऊ आहे. त्यामुळे आता यापुढे जर विकास कोणी करू शकतो तर विकास फक्त आपल्याकडून होईल. निधी कोणी देऊ शकतं तर निधी फक्त आपल्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातूनच मिळणार आहे. अहो चाळीस वर्ष यांच्याकडे आमदारकी होती, यांना निधी देता आला नाही. पंधरा वीस वर्ष मंत्रिपद होते, यांना यांच्या बहिणीच्या इंदिरानगर मधला जागेचा प्रश्न सोडवता आला नाही, तो मला सोडवावा लागला.
यांना संगमनेर शहरातील बरेचसे प्रश्न सोडवता आले नाही, सोडवता आले नाही म्हणतो मी, कारण त्यावेळेस तेच महसूल मंत्री होते. आता बावनकुळे साहेब महसूल मंत्री आहे, तेच अधिकार आहेत, परंतु इच्छाशक्ती पाहिजे होती आणि ती इच्छाशक्ती दुर्दैवाने त्यांच्यामध्ये नव्हती, कारण त्यांना मताच्या गुलामीत तुम्हाला ठेवायचं होतं. आज तुमचा सुद्धा प्रश्न, स्वर्गीय दादांनी जागा दिली, आज तुम्ही सांगता वर्ग दोनची जागा आहे, वर्ग एक झाली पाहिजे. निश्चित या संदर्भात मी आपल्या राज्याचे महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब यांची भेट घेऊन लवकरच या बाबतीत एक बैठक घेऊन हा प्रश्न याच्यामध्ये काही अडचणी असतील तर त्या संदर्भात वेळ पडल्यास आदरणीय मुख्यमंत्री साहेब, आदरणीय शिंदे साहेबांना भेटून सुद्धा हा आपला वाडीचा, नगरचा, यशवंतनगरचा प्रश्न कसा मार्गी लावता येईल त्यासाठी माझ्याकडून प्रयत्न होईल. आज वाडी तर बरोबर आहे, जे जे काही प्रश्न आपल्या भागातील आहे, कचरा डेपोचा बी आपल्या भागातील मोठा प्रश्न आहे संगमनेर खुर्दचा, तर कचरा डेपो संदर्भात सुद्धा नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्यांना आपण सूचना दिल्यानंतर त्याची कचऱ्याची विल्हेवाट चालू आहे. लवकरच तो पूर्ण तिथं झिरोमध्ये येऊन मग तिथं येण्याचं प्रमाण त्याचा आता खत निर्मिती म्हणा इतर प्रक्रिया करून तो कचरा सुद्धा विघटन करून त्याचा मार्गस्थ होतोय. आणि जी यापूर्वी मी नाही बरं का, यापूर्वी ज्यांच्याकडे नगरपालिका होती त्यांनी जी जागा प्रस्तावित केली आहे कचरा डेपोला, त्याला फक्त कंपाऊंड भिंत अपेक्षित होती, त्या भिंतीला सुद्धा आपण निधी उपलब्ध करून देतो. त्यामुळं भविष्यात संगमनेर खुर्द हा कचरा मुक्त डेपो होणार आहे लवकरच. वर्ग दोनची जागा वर्ग एक करण्यासंदर्भातली बैठक महसूल मंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली लवकरच पालकमंत्री महोदय सुद्धा त्या बैठकीला उपस्थित राहतील या दृष्टीने मी प्रयत्न करतो. लाईट डीपी सिंगल फेजचं जे सांगितलं, आता मी आल्यानंतर मी लाईट एक दोन वेळेस गेली तर कुणीतरी म्हणलं की इथं खोड काढली, अरे बाबा आता खोड काढणार राहिलं नाही. तिथं आपल्याला ह्या कार्यक्रमानंतर हिवरगावला जायचं आहे, तिथं जी डोळासण्यावरून लाईन येते, जी लाईटीची अडचण आपल्या भागातली झाली होती, तर आज त्याचं सुद्धा आपण लोकार्पण करतो. यापुढे तुमची लाईट सुद्धा टिकणार, लाईट जाणार नाही, यासाठी जी ट्रायल चालली होती म्हणून लाईट गेली होती. इथं कोणी नाही बाबा, आता कोणी सांगेल वायर म्हणला आणि साहेबाला आता लाईट बंद करा, आमदार आलाय, बुवा आता तुम्ही सांगा त्यावेळेस लाईट आपण बंद करू. सुपेकर मळा ते वैदुवाडी गटार असेल, सभा मंडप असेल, वैदू समाजाच्या नावाचं रजिस्ट्रेशन असेल, हायमॅक्स असेल, हायमॅक्स एक्स देऊन टाकतो आपल्याला.
स्मशानभूमीसाठी सुशोभीकरणासाठी तर आपण उपलब्ध करून दिला आहे निधी. जिम संदर्भात सुद्धा मी सांगितलं, यादीत नाव पाठवलेलं आहे, लवकरच ते सुद्धा आपल्याला मिळून जाईल. मी मगाशीच सांगितलं तिथं का आता फक्त वैदू समाज प्रतिष्ठान नाव जरी दिलं तरी आजूबाजूचे जाणारे लोक आले तरी त्यांना आपलं हक्काचं व्यासपीठ आणि आपलं हक्काचं कार्यालय वाटलं पाहिजे. तिथं आल्यानंतर त्यांनी आपल्याला त्यांच्या अडचणी सांगून त्या सोडवण्यासाठी आपल्याला प्रयत्न केला गेला पाहिजे. येणारी डिसेंबरमध्ये ग्रामपंचायत निवडणूक आहे, त्यामध्ये सुद्धा आपल्याला तुमच्यातूनच कुणीतरी सरपंच झाला पाहिजे, उपसरपंच झाला पाहिजे, ग्रामपंचायतचा सदस्य झाला पाहिजे. त्यानंतर जिल्हा परिषद हे पंचायत समिती आहे, आपला भगवा फडका तर भगवा झेंडा तर तिथं फडकणार आहे, नगरपालिकेवर सुद्धा आपला भगवा झेंडा फडकणार आहे. कारण जनतेला माहिती आहे का आता चूक झाली तर चाळीस वर्ष जो त्रास भोगावा लागला, ज्या दहशतीखाली राहावं लागलं आणि ज्या विकासापासून वंचित राहावं लागलं, ते तुमच्या मुलांनी सात महिन्यामध्ये बऱ्यापैकी करण्याचा प्रयत्न केला. अहो सात महिन्यात जर एवढं करू शकतो तर अजून माझ्याकडे साडेचार वर्ष बाकी आहेत. या साडेचार वर्षामध्ये संगमनेरचा एकदम कायापालट करण्याचा निराधार आपण केला, प्रयत्न आपण केला. साईड रोड जो आहे, साईड रोडला लाईटी नाही आहेत. रायतवाडी फाटा लेंडी नाव जो हायवे जो छोटा पूल किंवा बोगदा होण्यासंदर्भात या संदर्भात सुद्धा मी नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून त्यांना सुद्धा याबाबत सूचना करतो. आपल्या संगमनेर खुर्द आणि वैदूवाडीमध्ये सगळे लोक कसे एकदम गुन्ह्यागोविंदाने, मी मागे आलो बघितलं, एकमेकाला एकमेकाच्या सुखदुःखामध्ये सगळे असतात. का आपली जी येणारी पुढची पिढी आहे, ते लहान लहान मुलं आहे, हे शाळेमध्ये गेले पाहिजे, यांनी चांगलं शिक्षण घेऊन उद्या उच्च शिक्षित अधिकारी झाले पाहिजे, कुणी डॉक्टर झालं पाहिजे, कुणी इंजिनियर झालं पाहिजे, पोरं पुढे आले पाहिजे. उद्या त्यातून एखादा राजकारणामध्ये संगमनेरचा आमदार झाला तरी मला आनंद राहील. त्यामुळं ज्या काही इथल्या भागातील सुविधा आज राहिल्या, सुविधांपासून वंचित आहेत, त्या सुद्धा देण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न राहील.
यावेळी व्यासपीठावर राजन शिंदे, वैदू प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजू शिंदे, माजी सरपंच ॲडव्होकेट भाऊसाहेब गुंजाळ, गुलाब शेख, साहेबराव शिंदे, महेश मांडेकर, संतोष शिंदे, जग्गू शिंदे, निलेश गुंजाळ, राजू शिंदे, रवी शिंदे, महेश सातपुते, सचिन पावबाके, रामा शिंदे, साहेबराव शिंदे, प्रतीक दिघे, संकेत खुळे, शंभू भोर यांसह संगमनेर खुर्द, यशवंतनगर परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.